बैठकीमध्ये आज कर्जमाफी, ओला दुष्काळ या संदर्भामध्ये चर्चा होणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे.
अखेर राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो, जो कर्जमाफीचा रखडलेला विषय होता तो शासनाने मंजूर करून आता शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता ज्या तुम्ही 2 लाखापर्यंतच्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत होता तो आता अखेर शासनाने निकाल घेऊन आज मंत्रिमंडळ बैठकीत त्याला मंजुरी मिळालेली आहे. बघा, या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलं आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये फक्त 15 जिल्ह्यामध्येच कर्जमाफी होणार व दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 व तिसऱ्या टप्प्यामध्ये बघा बाकी सर्व जिल्ह्यामध्ये, बाकी जे सर्व जिल्हे राहिले आहेत ते सर्व जिल्ह्यामध्ये रक्कम पूर्णपणे म्हणजे आता कर्जमाफीची रक्कम हस्तांतरित होणार आहे. बघा, त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. अखेर रखडलेला कर्जमाफीचा प्रश्न शासनाने हाती घेऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कर्जमाफी केव्हा होणार? शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. 15 जिल्ह्यामध्ये कर्जमाफीला सुरुवात, बँकामध्ये पैसे सुद्धा ट्रान्सफर. बघा, यादी बघू शकता आता. बघा, शासनाने DBTचं बटन दाबलेलं आहे. बघा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसा एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा अजित पवार. बघा, DBTचं बटन पूर्णपणे दाबलेलं आहे. शासनाने पूर्णपणे आता शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक निर्णय घेतलेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वितरण झालेलं आहे. बघा, आपण जिल्ह्याची यादी पूर्णपणे आता बघणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, यामध्ये बघा यादी बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम वितरित होणार, संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघा, जर शेतकरी मित्रांनो तुम्ही फक्त 2 लाखापर्यंत जर कर्ज घेतलेलं असेल तर तेच फक्त माफ होणार आहे. जर तुम्ही 3 लाख घेतलेले असेल, काही शेतकऱ्यांनी 5 लाख घेतलेले असेल, काही शेतकऱ्यांनी 10 लाख घेतलेले असेल, असं शेतकऱ्यांना फक्त 2 लाखापर्यंतच कर्ज माफ होणार आहे व 8 लाख रुपये हे कर्ज माफ होणार नाही. म्हणजे की ज्या शेतकऱ्यांनी 10 लाख रुपये कर्ज घेतलेलं आहे अशा शेतकऱ्यांचं फक्त 2 लाखापर्यंतच कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुमचं 2 लाखापर्यंतचं कर्ज असेल व त्यापेक्षा कमी असेल तर तुमचं पूर्णपणे आता माफ होणार आहे. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. आता शासनाने 29 जूनपर्यंत जी मुदत दिली होती ती मुदत आता शासनाने कॅन्सल केली आहे. म्हणजेच की बच्चू कडू यांना जी मुदत दिली होती ती मुदत आता शासनाने कॅन्सल केलेली आहे. यामार्फत शासनाने मोठा दिलासा बघा, मोठा दिलासा दिलेला आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे शासनाच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात शासनामार्फत DBT अंतर्गत ट्रान्सफर झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला व यादी जाणून घ्या. बघा, यामध्ये बघा शेतकऱ्यांना 2 ते 3 निकष लावण्यात आलेले आहे. बघा, यामध्ये 3 ते 4 बघा निकष लावण्यात आलेले आहे. त्यामुळे फक्त शेतकरी मित्रांनो, या निकषात जर तुम्ही बसत असाल बघा, बसत असाल तर पूर्णपणे कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे फक्त आता जर तुमच्याकडं फार्मर ID असेल बघा, फार्मर ID असेल तर तुम्हाला DBTचा मार्ग पूर्णपणे मोकळा होतो. त्याचप्रमाणे eKYC करून घेणं अत्यंत आवश्यक आहे बघा. त्याचप्रमाणे का शेतकरी मित्रांनो, तुमचं 7/12 बघा, 7/12 याच्यावर तुमचं कर्जमाफीचं पूर्णपणे कर्ज बघा नोंद असायला हवं बघा. जर तुमचं हे असेल, यामध्ये बघा तुमची शेती 1 हेक्टरपेक्षा कमी असायला हवी बघा. तुमची शेती 1 हेक्टरपेक्षा कमी असेल तर पूर्णपणे आता कर्जमाफ होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका कमेंट नक्की करा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याबद्दल व तालुक्याबद्दल नक्की अपडेट घेऊन येण्याचा प्रयत्न करू बघा. यामध्ये बघत चला आता, यामध्ये प्रथम विभाग आहे बघा, विभागामार्फत कर्जमाफी होणार आहे बघा. 15 जिल्ह्यामध्ये पूर्णपणे आता कर्जमाफीचा पहिला टप्पा वितरित झालेला आहे. म्हणजे यामध्ये बघा विभाग छत्रपती संभाजीनगर बघा, छत्रपती संभाजीनगर विभागातील बघा पूर्णपणे आता रक्कम हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे बघा. या विभागामधील बघा तालुक्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे या तालुक्यात जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला बघा. यामध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वात प्रथम आहे तालुका म्हणजे तो गंगापूर बघा. तालुक्यांची यादी बघणार आहोत, त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत बघत चालायचं आहे, कारण की तालुक्याची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा गंगापूर तालुका असेल, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो यामध्ये वैजापूर तालुका असेल बघा. या तालुक्यातील जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रकमेचा पूर्णपणे आता मार्ग मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे बघा. यामध्ये बघत चला आता पैठण बघा शेतकरी मित्रांनो, पैठण आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार 15 जिल्ह्यामध्ये पूर्णपणे कर्जमाफी होणार आहे. यामध्ये 15 जिल्ह्याची यादी व तालुकेसुद्धा बघणार आहोत बघा. यामध्ये बघत चला आता फुलंब्री बघा, यामध्ये बघत चला आता फुलंब्री. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो सिल्लोड, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो सोयगाव, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो कन्नड. या तालुक्यामध्ये पूर्णपणे आता कर्जमाफी होणार आहे बघा. कर्जमाफीची पूर्णपणे आता रक्कम हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे बघा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत पूर्णपणे आता बँकेमध्ये रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे बघा. यामध्ये बघत चला आता दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की बीड बघा.
बीड असेल बघा, धाराशिव, बीडमधील बघा गेवराई असेल, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो केज असेल, धारूर असेल, त्याचप्रमाणे बघा शिरूर असेल, त्याचप्रमाणे बीड तालुका असेल, त्याचप्रमाणे बघा आष्टी तालुका असेल, त्याचप्रमाणे बघा पाटोदा असेल, त्याचप्रमाणे बघा वडवणी असेल, त्याचप्रमाणे बघा परळी असेल, त्याचप्रमाणे माजलगाव, या पूर्ण तालुक्यामध्ये रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. यामध्ये आता धाराशिव बघा, भूम असेल, बघू शकता भूम, परांडा असेल, वाशी असेल, कळंब असेल, त्याचप्रमाणे तुळजापूर असेल बघा व धाराशिव असेल, धाराशिव तालुका बघा. यामध्ये पूर्णपणे आता कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रकमेचं पूर्णपणे आता वाटप झालेलं असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता ज्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासाच मिळालेला आहे. कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालेलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा यामध्ये बघत चला आता लातूर असेल, लातूर तालुका असेल, त्याचप्रमाणे का रेणापूर असेल, या बहुतांश लातूरमधील जे तालुके आहेत बघा यामध्ये पूर्णपणे आता रक्कम जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत बघा त्यांच्या बँक खात्यावरती आजपर्यंत 100% बघा 100% पर्यंत कर्जमाफी झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कम आजपासून जमा होणार आहे. त्यामुळे फक्त आता तुमचा तालुका व जिल्हा नक्की कमेंट करा. बघा त्याच्यानंतर जिल्हा आहे म्हणजेच की जालना. जालनामध्ये बघा परतूर असेल, घनसावंगी, त्याचप्रमाणे बघा भोकरदन या तालुक्यांचा यात समावेश आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटत राहू अशाच नवनवीन सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.